Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
खरं तर अगदी सुरुवातीला या मोर्चाच्या संदर्भामध्ये मराठी शाळांचा मुद्दा हा आहे, पण सरकारनं मराठी शाळांच्या या मुद्द्याच्या आंदोलनाला सुद्धा परवानगी नाकारली ती का? काय वाटतं, सरकार घाबरलंय, भीतय कशासाठी?
नाही, घाबरते असं मला नाही वाटत. मला काय वाटतं माहिती आहे, सरकारला मुळामध्ये कसल्याही प्रकारचा उपद्रव नको आहे. त्यांचं म्हणणं काय आहे, तुम्ही अन्याय झाला तरी तो शांतपणाने सहन करायला शिका. आणि मुळात मराठी शाळांवर काही अन्याय होतो असं त्यांना वाटत नाही, कारण सरकारची एक जनरल धारणा अशी, कोणाला मराठी शाळा हव्यात, तुम्ही वातावरणच कोणाला मराठी शाळा हव्यात असं निर्माण केलंय. कारण धनदांडग्यांची, मोठ्या राजकीय वर्गाची मुलं मराठी माध्यमाच्या शाळांमध्ये गेलेलीच नाही आहेत. त्यामुळे आम्ही म्हणतोय मराठी माध्यमाच्या शाळा हव्या आहेत, त्याच्यासाठी योग्य ते इन्फ्रास्ट्रक्चर चाललोय साहेब, आम्ही मोकळं करतोय, काळजी कर तुम्हाला, तुम्ही नका स्ट्रेस घेऊ, तुमचं बीपी हाय होईल, काळजी करू नका, मी आहे. हा, मी पण शुगरची खाऊन आलो, काळजी करू नका तुम्ही. हां, त्यामुळे या सगळ्या बाबतीमध्ये आमचं म्हणणं असं आहे की मुंबई महानगरपालिकेने एकदा ठरवायचं आहे की आपल्याला ह्या शाळा जगवायच्या आहेत का या शाळांचं रिअल इस्टेट माफियांकडे रूपांतर करायचं आहे. जर रिअल इस्टेट माफियांनाच हे द्यायचं असेल तर मग असं छोटी छोटी इंजेक्शनं देण्याची काहीच गरज नाही, एका दिवसामध्ये सहज करून टाकावं. गिरण्या जशा त्यांनी जाळून टाकल्या, गिरण्यांच्या जमिनी जशा मॉलमध्ये दिल्या आणि आता तिथे लोढाचं साम्राज्य झालंय सगळीकडे फिनिक्सवाल्यांचं झालंय, असं त्यांना महाशाळेचं पण शक्य आहे. आमचं असं म्हणणं आहे, स्लो पॉयझनिंग कशाला करता, तुमच्यात धाडस असेल तर मराठी शाळा एकदम बंद पाडण्याचा प्रयत्न करा. तसं नसेल तर तुमची जी काही थोडीफार इंटेग्रिटी आहे मराठी माणसं म्हणून, महाराष्ट्रातले IAS म्हणून, ती इंटेग्रिटी दाखवा. आणि हे जे सरकार आहे आता महाराष्ट्रातलं पाशवी बहुमताचं, ते असं म्हणतं ना की मराठी जनता आमच्या मागे आहे. जर मराठी जनता तुमच्या मागे असेल तर तुम्ही मराठी जनतेच्या मागे कधी राहणार? आणि मराठी जनतेच्या मागे राहणं म्हणजे मराठी शाळेच्या मागे राहणं, मराठी भाषेच्या मागे राहणं. आणि म्हणून मराठी शाळा आणि मराठी भाषेच्या मागे राहणं ही आपली सांस्कृतिक जबाबदारी आहे.
सर, आणखीन एक महत्वाचा मुद्दा आहे, ते म्हणजे तुम्ही असं म्हटलं की बिल्डर लॉबीच्या घशात घालण्यासाठी, तर मराठी शाळांच्या
आता आम्ही क्रॉस करतो, चार चारच, चला चार चार लोक पुढे व्हा. हे ठेवून द्या, ठेवून द्या, हे ठेवून द्या, चला ते ठेवून द्या, पुढे घ्या, पुढे घ्या, पुढे चला.
मराठी शाळांच्या
चार चार लोक क्रॉस करा आणि पलीकडे चला. चार पत्रकार इथे थांबा, बाकीचे चार चार लोक पुढे चला, चला चार चार लोक गोवर्धन जरा घेऊन लोकांना,
आम्ही मराठीचा गायपट्टा होऊ देणार नाही वगैरे असे बोर्ड आहेत इथं.
चार चार लोक क्रॉस करा, चार चार लोक क्रॉस, गोवर्धन घे सोबत,
सिग्नल आहे तर गेलो असतो ना.
सर, यातला आणखीन एक महत्वाचा मुद्दा आहे की जे IAS officer आहेत, म्हणजे मुंबई महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत भूषण गगराणी, त्यांनी स्वतः IASची जी परीक्षा दिली ती मराठीमधनं केल्यामुळे त्यांना गौरव किंवा अभिमानानं त्यांच्याकडे पाहिलं जात होतं, पण त्यांनीच अशा पद्धतीनं भेट नाकारणं किंवा भेटीसाठी
नाही, गगराणींना आम्ही पत्रव्यवहार केला तर गगराणी असं म्हणाले माहीमच्या शाळेच्या बाबतीत की ही शाळा जर पडली तर त्याची जबाबदारी तू आणि चिन्मयी सुमित घेणार का? आमचं असं त्याच्याबद्दलचं म्हणणं होतं की समजा ती नाही पडली आणि मुलांची आणि कुटुंबाची आयुष्य उद्ध्वस्त झाली तर त्याची जबाबदारी तुम्ही घेणार आहात का? त्यामुळे ते मराठीतनं IAS झालेत हे बरोबर आहे, पण परवा ते असं म्हणाले की ज्यांना इंग्रजी येत नाही अशाच लोकांचं मराठीवर प्रेम आहे. तर तसं नाही आहे ना, आम्हाला चांगलं इंग्रजी येतं पण तो वादाचा मुद्दा नाही आहे. मराठी शाळांच्या बद्दलचं काम करण्यासाठी इंग्रजीवर प्रेम आहे का नाही हा मुद्दा नाही आहे. त्यामुळे त्यांच्यासमोर जे आम्ही कळीचे प्रश्न विचारलेले आहेत त्याची उत्तरं त्यांनी द्यावीत आणि सोडवणूक करावी असं आमचं.
मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आलेली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मराठी आणि मुंबईकराचा मुद्दा हा मुंबईच्या अस्तित्वाचा किंवा मराठीच्या अस्तित्वाचा, मुंबईकरांच्या अस्तित्वाचा अशा पद्धतीचे बोर्ड लागलेले आहेत. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये हा मुद्दा असला पाहिजे का? राजकीय पक्षांनी हा उचलला पाहिजे?
मराठी शाळा आणि मराठी भाषा या मुद्द्यांशिवाय तुम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूकच लढवता येता कामा नये अशी परिस्थिती सर्वसामान्य नागरिकांनी निर्माण केली पाहिजे. नुसता मराठी माणूस राहिला आडनावाने आणि तो मराठी भाषाच बोलला नाही, त्याची मुलं मराठी शाळेतच गेली नाहीत, तर त्याच्या मराठी असण्याला काय अर्थ आहे? त्यामुळे मराठी शाळा, मराठी परिसंस्था, मराठी भाषा, मराठी संस्कृती या सगळ्यांच्या सहित मुंबई आपली राहिली तर ती आपली राहणार आहे, नाहीतर ते कुठलंही एक मेट्रोपॉलिटन शहर होईल जे आपलं राहणार नाही. त्यामुळे या निवडणुकीत सर्व राजकीय पक्षांनी केवळ घोषणेपोटी, जाहीरनाम्यापोटी नाही तर प्रत्यक्षातलंच त्यांचं मराठीवरचं प्रेम दाखवण्याची आणि कृतीतनं दाखवण्याची वेळ आलेली आहे.
सरकारकडनं मराठी शाळांच्या संदर्भामध्ये म्हणजे त्या सुरू राहाव्यात यासाठीचे प्रयत्न होतात का? मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिला गेलेला आहे, पण मराठी शाळांच्या या मुद्द्याकडे सरकार दुर्लक्ष करतंय. ते
अभिजात भाषेचा दर्जा हे थोतांड आहे, हे आम्ही अनेक वर्ष सांगितलं, त्याने काही होत नाही. अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यावर गेल्या वर्षभरात एक रुपयासुद्धा मिळाला नाही. उलट सरकारने गावभर बोंबलत जाऊन 5-50 कोटी खर्च केलेले आहेत. आमचं ह्या बाबतीतलं म्हणणं असं आहे की मराठी शाळा टिकवणं महत्त्वाचं आहे. तुमची भाषा सातवाहनाची आहे का महानुभावांची आहे हे मॅटर करत नाही, तुमची भाषा किती वर्ष टिकणार आहे हे महत्त्वाचं आहे. आणि ते टिकायला पाहिजे असेल तर मराठी शाळा, मराठी वाचनालयं, मराठी ग्रंथ संस्था या जर टिकल्या नाहीत तर मराठी भाषेचं काही बरं होणार नाही,
मराठी माणसानं मराठीच्या मुद्द्यावर, मराठी भाषेच्या मुद्द्यावर मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये मतदान करावं या मताचे तुम्ही आहात?
प्रश्नच नाही. ज्यांच्या प्रामाणिकपणाबद्दल खात्री वाटेल, ज्यांच्या प्रामाणिकपणाबद्दल मराठीच्या खात्री वाटेल आणि जे नुसती तोंडाची वाफ दवडणार नाहीत अशा लोकांच्या बाबतीमध्ये खातरजमा करावी. कारण व्यासपीठावरनं अगदी शिवाजी पार्कवरनं सुद्धा मराठीबद्दल बोलणारे लोक नंतर त्या मुद्द्यावर ठाम राहतात असं नाही. त्यामुळे वाजवून घ्यायला पाहिजे की यांचं मराठीवरचं प्रेम खरं आहे की नाही आणि त्या प्रेमात मराठी शाळा बसते का मुंबई पब्लिक स्कूल बसतं हे पण बघून घ्यायला पाहिजे. मराठी शाळा बसत असेल तर त्यांच्याबरोबर राहिलं पाहिजे.
दर एकत्र आले असं म्हणतायत, ते येतीलही, युतीही जाहीर करतील, पण खरोखर वाटतंय का त्यांच्याकडनं अपेक्षा आहे का हे मराठीचा मुद्दा लावून
त्यांनी मराठी शाळा आणि मराठी भाषेचे मुद्दे लावून धरावेत असं पत्र आम्ही दोन्ही पक्षांच्या प्रमुखांना दिलंय. त्यांचा जाहीरनामा येईल तेव्हा आम्ही पाहू आणि ते अंमलात आणतील तेव्हाही बघू.
तर जाहीरनामा आल्यानंतर म्हणजे राजकीय पक्षांची सुद्धा एक प्रकारे परीक्षा आहे ती होणार आहे.